Business School आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि काल आपण जे आहे पूर्ण दिवसभराचा आढावा घेतलेला आहे 12 तारखेचा. आज 13 तारीख आहे आणि सगळ्यांना आपण सकाळपासूनच आपण सुंदर असं पद्धतीने जे आहे समोर आपले सगळे आज दिवसभर राहिलेले जे 5 ते 6 आपले जे स्टॉल आहेत, जे डोम आहेत ते आपण बघणार आहे. आणि निश्चितच तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत जोडून राहा. जे काही आपले विदर्भातील बांधव आहेत, जे काही शेतकरी बांधव इथे पोहोचू शकले नाही त्यांच्यासाठी हा सुंदर असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. निश्चितच सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा जर व्हिडिओ इथे जर येऊ शकले नसाल तर या व्हिडिओमधून सगळा जो आहे ॲग्री एक्झिबिशनचा आनंद घेऊ शकता. धन्यवाद. चला तर आपण समोर वळूया. या ठिकाणी महिंद्राचा स्टॉल आहे, महिंद्राचे वेगवेगळे प्रोडक्ट, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर मशीन. आजच्या दिवसाची सुरुवात करणार आहे आपण उद्योगपासून. बघू शकतो आज 13 तारीख आणि 13 तारखेला आपण आज दालांना आपण बघणार आहे. हरित आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी इथे कमीत कमी 20 ते 25 कोटी रुपये खर्च करून सगळ्या आधुनिक उपकरणाची माहिती व्हावी आणि नवीन तंत्रज्ञानाची माहिती व्हावी यासाठी हे एक्झिबिशन चालू आहे. याचा नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तरी आनंद घ्यावा. आपण हे शक्तिमानचं जे शक्तिमानच्या प्लॅटफॉर्मवरून आपण हे एक्झिबिशनचं दृश्य या ठिकाणी बघत आहेत आणि सुंदर असं किसान एक्झिबिशन या ठिकाणी आपण जे चालू आहे त्याचा हा 13 तारीख आहे आणि 13 तारखेला आपण सगळे स्टॉल फिरून आलेलो आहे आणि या इथे आपण प्रचंड असा मोठा शक्तिमानचा स्टॉल बघत आहे आणि आपलं सुंदर असं हे आपण कॅप्टनचा अट्रॅक्टिव्ह मॉडेल आपण बघत आहे. शक्तिमान अद्भुत अदम्य साहस ही 74 HP चा जो आहे आपण सोयाबीन साठी स्पेशल हार्वेस्टर आहे. सोयाबीन, गहू, बाकी सगळ्या गोष्टी, हरभरा, सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये करू शकतो. त्याचा बजेट आहे 18 लाख रुपये. KS ॲग्रोटेकचे सुंदर असे दोन्ही मॉडेल आहे, खूप सुंदर असे मॉडेल आहेत. स्पेशली आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना स्वागत आहे. या ठिकाणी ऊस हार्वेस्टिंग मशीन अत्यंत ऑटोमाइज पद्धतीने ऊस हार्वेस्ट केला जातो. स्प्रेअर मशीन पाहत आहे. स्प्रेअर मशीन जे आहे 15 लाख रुपयाचं बजेट आणि हे 25 फूट इकडनं 25 फूट तिकडनं असं 50 फूट जे आहे स्प्रे होते. त्याचं 750 लिटर हे टाकी आहे आणि 2.5 लिटर डिझेल याला दर तासाला पाहिजे.
मोठे स्पेअर या ठिकाणी हार्वेस्टर नवीन प्रकारचे उपलब्ध आहेत. सर्व प्रकारचे जॅक, ब्लॉक, बांबू प्रोडक्ट या ठिकाणी बांबू पासून तयार केलेले ब्रश वगैरे सगळे साहित्य या ठिकाणी याचा डिस्ट्रीब्युटरशिप तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी बांबू लागवड आपण व्यापारी दृष्टिकोनातून करू शकतो. स्वान ऑटो घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी रोटावेटर. अट्रॅक्टिव्ह असं ट्रॅक्टरचं मॉडेल या ठिकाणी सुंदर असं आहे. टू व्हीलरवर आपल्याला हार्वेस्टर आणि स्प्रेयर दोन्ही सुद्धा या ठिकाणी अटॅच आहे. सोलर बॅटरी आहे. सोलर बॅटरी 2 किलोमीटर पर्यंत याचा जो प्रकाश जातो.
गरम करायचं, गरम करून डायरेक्ट लावायचं, लिकेज बंद, परमनंटली पॅक. चांगली खाली करायचं.
सुंदर असं प्रोडक्ट आहे. कमी रेटमध्ये तुमचे जे प्लास्टिकचे जे काही फुटलेले साहित्य असतील किंवा टिना असतील त्याच्यासाठी टेप सुद्धा आहे. पण हार्वेस्टर पाहत आहे, हे जे आहे फील्ड किंग, फील्ड किंग म्हणून आपलं जे फील्ड आहे त्याच्यामध्ये जे शेतकरी बांधवांसाठी जे पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्या ठिकाणी जाऊ शकत नाही हार्वेस्टर, तर हे जे हार्वेस्टर आहे पावसाळ्यासाठी स्पेशली बनवलेलं आहे. पण याच्यासाठी एक जे कॅरी करण्यासाठी एक ट्रॉली आणि हे सुद्धा कंपनीकडून तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाते. आणि या हार्वेस्टरची कॉस्टिंग आहे 25 लाख रुपये. तर 25 लाख रुपये मोठा असा बजेट आहे, पण हे सुद्धा या प्रदर्शनीमध्ये एक बघण्यासारखा एक विषय आहे. तर शेतकरी बांधवांना माझी आग्रहाची अशी विनंती आहे की आपल्याकडे जे लेबर प्रॉब्लेम आहे, सगळ्यात मोठे प्रॉब्लेम आहे, सगळ्यात मोठी समस्या आहे दूध काढण्याची, त्याच्यामुळेच आज तुम्ही तुमचा व्यवसाय घेऊन कुठेतरी अडकलेले आहे. तुम्ही ज्या ठिकाणी 4 म्हशी सांभाळू शकता तिथं तुम्ही एकच म्हैस घेऊन बसलेले आहे. पण या मशीनच्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय ग्रो करू शकता. तुम्ही निश्चितच तुमच्याकडे आज जर 10 म्हशी असेल तर 50 म्हशी घेण्याची ताकद तुमची या मशीनच्या भरोश्यावर होणार आहे. त्यामुळे निश्चितच या मशीनला तुम्ही कुणी अवॉइड करू नका आणि अत्यंत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला हे मशीन उपलब्ध होत आहे. फक्त 50 ते 55 हजार रुपयामध्ये तुम्हाला हे मशीन उपलब्ध होणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. सर्व्हिस वगैरे सगळ्या एकदम बेस्ट मध्ये तुम्हाला भेटणार आहे. कॅप्टन ट्रॅक्टर आपण बघत आहे या ठिकाणी 5,52,000 रुपयात आपल्याला या ठिकाणी ट्रॅक्टर मिळत.